नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, केंद्र पुरस्कार आणि राज्य पुरस्कार निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि गुड अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 4 महिन्याच्या अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचा एक मार्ग मोकळा झालेला आहे. याची मंजुरी 18 फेब्रुवारीला दिली गेली आहे. डिसेंबर 2024 पासून जे पण निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, त्यात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, सेवानिवृत्त वेतन निराधार योजना किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन असेल, अशा विविध योजनांचा केंद्र पुरस्कार आणि राज्य पुरस्कार योजना आहेत. अशा पूर्ण पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून दिले जाणार आहे. या डीबीटीच्या पार्श्वभूमीवर 4 महिन्याचं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एसबीआयच्या सेंट्रल बँक खात्यामध्ये निधी जमा करायला मंजुरी भेटली आहे. त्यात पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांचं खातं स्वतंत्रपणे खातं डीबीटीच्या बँक ऑफ इंडियामध्ये ओपन केले गेलं आहे. याच खात्यामध्ये 4 महिन्याचं अनुदान राज्य शासनाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी मिळाली आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना आणि त्याचा हिशोब करून या लेखापाला प्रमाणानुसार निधी वितरित करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. टोटल 1293 कोटीचा निधी 4 महिन्याच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित केला गेला आहे. महत्त्वपूर्ण GR पाहण्यासाठी maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. धन्यवाद.